उन्हाळ्याची सुरुवात व्हायच्या आधी हे नक्की करा. या ठिकाणी मी पाणी गॅसवर तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. जवळपास दोन किलो वाटाणा मी सोललेला आहे. या वाटाण्यातला अशा पद्धतीचा बारीक बारीक वाटाणा काढून टाकायचा, सडका खराब वाटाणा काढून टाकायचा. त्यानंतर वाटाणा स्वच्छ असा धुवून घ्यायचा. काय होतं बघा, हिवाळा संपला की वाटाण्याच्या किमती भरमसाठ गगनाला भिडतात. आता बघा, वाटाणा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जे पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं त्याला उकळी आली की लगेच गॅस बंद केला. एक वाफ जाऊ दिली, एकदम पण उकळत्या पाण्यात टाकायचं नाही. त्यानंतर त्यामध्ये वाटाणा टाकून दोन ते तीन मिनिटं तसाच ठेवला. नंतर चाळणीमध्ये काढून पाणी निथळून घेतलं. त्यानंतर पेपरवर अशा पद्धतीनं पसरून घेतला. छान पाणी सुकल्यानंतर वाटाणा हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवून घेतला. असा हा frozen matar तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.